नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याच मला बॅचलर दादांनी किंवा ताईंनी मेसेज केलं की ताई, आम्हाला रूमवरती किंवा असं बाहेर काहीतरी गेल्यानंतर का मस्तपैकी काहीतरी रेसिपी सांग जी पटकन होईल आणि ज्याला कोणताही गॅस लागणार नाही, म्हणून आजची रेसिपी चला सुरुवात करू. तर त्यासाठी आपल्याला आजच्या रेसिपीसाठी ना आपण मस्तपैकी झटकी पटपण पोटभरीची रेसिपी बनवतोय, तो म्हणजे आलू राईस. तर त्यासाठी इथं बघा मी 1 वाटी इतके हे बासमती तांदूळ घेतले, 2 मध्यम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपण हे 1 वाटी जे तांदूळ आहेत ते 2 किंवा 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे. तुमच्याकडे तांदूळ कोणताही असेल तरी काहीच प्रॉब्लेम नाही, जो तांदूळ अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. 2 पाण्यानं स्वच्छ धुवून ठेवला आणि त्यानंतर हा असाच 15 ते 20 मिनिटं साईडला ठेवला. आजची रेसिपी आपण बॅचलरसाठी बनवतोय, त्यामुळं इथं बघा मी अगारोचं जे मल्टी यूज केटल आहे तर ते वापरणार आहे. ह्यामुळे आपण अगदी पटकन अशा वेगवेगळ्या बऱ्याच रेसिपी बनवू शकतो. ही जी मल्टी यूज केटल आहे ना, ही खूप म्हणजे खूप मस्त असा हा प्रोडक्ट मला अगारोकडून रिसीव्ह झालेला आहे. ह्यासोबत जे काय काय आहे म्हणजे मेन म्हणजे हा जी केटलचा जो आहे तो आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक स्टीमर भेटलेला आहे, त्यासोबत ह्याच्यामध्ये एक बॉयलर देखील आहे आणि त्यासोबत ह्याच्यावरती मस्तपैकी अशी काचेची लीड देखील दिलेली आहे. ह्यामध्ये आपण बरेच पदार्थ वाफवू शकतो किंवा बरेच रेसिपीज बनवू शकतो, ज्या अगदी काही मिनिटातच ह्या रेसिपी बनवून तयार होतात. मस्त असं आहे, याच्यामध्ये एक बॉयलर पण आहे. त्यासोबत हा जो टीन आहे ह्याच्यामध्ये तुम्ही केक वगैरे काहीही बनवू शकता. इतकं मस्त असं हा टीन पण दिलेला आहे. त्यामुळं ह्याला जे नाव दिलं ते मल्टी यूज केटल असं म्हटलं जातं, कारण बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपी आपण बनवू शकतो. तर इतकं मस्त असं तयार झालं आहे. तर हे वापरायचं कसं हेही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासोबत ही जी केटल आहे ना ती 1.2 लिटरची केटल आहे. आता सुरुवातीला जे आहे ते ही केटल आपण स्वच्छ करून घेऊयात. तर केटल जेव्हाही केव्हाही स्वच्छ करतो तर ती लक्षात ठेवा, नेहमी आपल्याला चालू नळाखाली ती अजिबात धुवायची नाही आहे, कारण त्याच्याखाली जे काही मोटर त्याला जर पाणी वगैरे लागलं तर एखादा शॉक वगैरे लागण्याची शक्यता असते. त्यासोबत त्याला 2 बटन दिलेत, एक म्हणजे ऑफ आणि एक म्हणजे ते पहिलं असतं ते एक आपण स्पीडवरती पहिल्या स्पीड किंवा दुसऱ्या स्पीडवरती आपण हे मस्त असं ठेवू शकतो. आता सुरुवातीला ही केटल मी स्वच्छ करून ठेवते, तर त्यासाठी थोडंसं पाणी घात त्याच्यामध्ये आणि एखाद्या आपण कॉटनच्या कपड्याने वगैरे आतून क्लीन करून घ्यायची. ही केटल वापरायला अगदी साधी सोपी आहे. तुम्हाला पण जर ऑर्डर करायची असेल तर ह्याची लिंक पण मी तुम्हाला दिली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आजच हा प्रोडक्ट लगेचच मागवू शकता. अशा पद्धतीने पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर पाणी ओतून घ्यायचं आणि एका कॉटनच्या कपड्याने हे स्वच्छ असं क्लीन करून घेणार आहोत. त्यानंतर ह्याच्यासोबत जी काही ही जी मोटर किंवा खालचा जो बेस दिला आहे ह्यासोबत अशी मोठी अशी एक पिन पण दिलेली आहे. ह्याच्यावरती आपलं जे मल्टीयूज केटल आहे ते अशा पद्धतीने ठेवून आपण रेसिपी बनवू शकतो. तर आज आपण जो काही आलू पुलाव करणार आहोत तो ह्यामध्येच करणार आहोत. तर केटल स्वच्छ अशी करून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण 1 ते 2 चमचे इतकं तेल घालणार आहोत.
त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा इतके जिरे घातले. जिरे छान फुलले गेले की त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, एक स्टारफूल घातलेला आहे मी. 2 ते 3 तमालपत्रीची पानं घालायची, 2 ते 3 हिरव्या मिरच्या किंवा लाल मिरच्या कोणत्याही घेऊ शकता तुम्ही, त्या थोड्याशा मोठ्या चिरून घ्यायच्या. 2 मिनटं परतायच्या. त्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची, ती पण सगळी चांगली परतवून घ्यायची. आत्ता जो केटलचा स्पीड आहे तो मी 1वरती ठेवलेला आहे. त्यामुळे आता आपण पाव चमचा हळद आणि जे बटाटे घेतले होते त्याची साल काढून थोडे मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलं आहे. तो पण बघा सगळा असा 2 मिनटं चांगला परतवून घ्यायचा. त्यामध्ये आता काही मसाले घालू. 1 चमचा धनेजिऱ्याची पूड, 1 चमचा गरम मसाला घालायचा. हे सगळं बघा पुन्हा चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तुम्ही स्पीड हा 2वरती पण ठेवू शकता, म्हणजे यामुळे पटकन असं कुकिंग होईल. हे सगळं परतलं गेलं की जो तांदूळ धुवून ठेवला होता तो संपूर्ण तांदूळ ह्यामध्ये घालायचा आणि पुन्हा हे सगळं बघा परतवून घ्यायचं. बऱ्याच बॅचलर मुलांना किंवा हॉस्टेलवरती राहणाऱ्या मुलांना हा मस्त असा साधा सोपा पर्याय आहे. त्यांनी केटलवरती किंवा इलेक्ट्रिक असल्यामुळे अगदी काहीही रेसिपी याच्यामध्ये बनवू शकतो. भात सगळा चांगला मिक्स केला, चवीनुसार मीठ टाकायचं, पुन्हा सगळं चांगलं मिक्स करायचं. 1 वाटी तांदळासाठी आपण याच्यामध्ये 2 वाटी इतकं पाणी वापरणार आहोत. त्यामुळं भात अगदी मऊ आणि त्यासोबतच मोकळा होतो. तर बऱ्याच वेळेला संध्याकाळच्या वगैरे आपण दमून आलो असेल तर काय बनवायचा हा प्रश्न असेल तर तुम्ही मस्तपैकी हा आलू पुलाव बनवू शकता. हा अगदी ना मस्तपैकी तोंडाला चव देणारी आणि अगदी काही मिनिटातच ही रेसिपी बनणारी आहे. हे पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. ह्याच्यावरती झाकण ठेवून साधारणपणे एक 7 ते 8 मिनटं वाट बघायची. मस्तपैकी हा पुलाव तयार होतो आणि तोही अगदी काही मिनिटातच. 7 ते 8 मिनटं बघा आता मस्तपैकी हा पुलाव करून घेऊयात. तुम्ही ह्या अगारोच्या मल्टीयूज केटलमध्ये ना मॅगी, पुलाव किंवा त्यासोबतच आपण एग बॉईल करू शकतो, ढोकळा, अशा बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपी आपण ह्याच्यामध्ये करू शकतो. त्यामुळे तुम्ही पण नक्की ही अगारोची मल्टीयूज केटल नक्की वापरा. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला हा आलू पुलाव छानपैकी तयार झालेला आहे. गरमागरम आणि त्यासोबत मस्त असे तयार झालेला आहे काही मिनिटातच विना कोणतीही झंझट करता. तर हा आलू पुलाव तर खूप मस्त झालेला आहे. तुम्ही नक्की हा ट्राय करून बघू शकता आणि आवडली असेल तर नक्की कमेंट करून पण सांगा. आता आपण केटलमध्ये तर भात बनवला, पण केटल स्वच्छ कशी करायची, तर पूर्ण केटल छान थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतरच आता आपण ही स्वच्छ करणार आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे ही चालू नळाखाली न धुता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता आणि 2 ते 3 मिनटं असंच ठेवून द्यायचं. थोडंसं जे काही तेलकट वगैरे डाग असतात ते पूर्णपणे अशा पद्धतीनं हातानं करून घ्यायचे किंवा एखाद्या कोणत्याही तुम्ही छोट्याशा स्क्रबरनं वगैरे ह्याला करू शकता आतल्या आतमध्ये, जेणेकरून त्याचं जे पाणी आहे ते कोणत्याही प्रकारे मोटरला वगैरे लागणार नाही. त्यानंतर बघा हे छानपैकी 2 ते 3 पाण्यानं मी हे क्लीन करून घेतलं आणि कॉटनच्या कापडानं हे मस्तपैकी अशी केटल जी आहे ती स्वच्छ करून घेतली. कोणत्याही प्रकारचे तेलकट डाग किंवा कोणत्याही प्रकारचं अन्नाला अजिबात चिकटलेलं नाही आहे. छान अशी ही केटल आपली बघा क्लीन झालेली आहे. तर मस्त अशी केटल आपण बाहेरच्या बाजूने देखील आपण अशी कोरड्या कापडाने पुसून घेऊ शकतो. काळजी एवढीच घ्यायची की कोणत्याही प्रकारे मोटरला पाणी लागणार नाही ह्याची काळजी घ्या, म्हणजे ही केटल अगदी मस्त आपण वापरू शकतो. तर माझी केटल बघा अगदी मस्तपैकी क्लीन झालेली आहे. आता त्याची जी मोटर असते ती खालच्या बाजूला असते, त्यामुळे त्याला पाणी लागू द्यायचं नाही, हे मगाशीच सांगितले. ही केटल जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला सांगा. ह्याची लिंक पण मी तुम्हाला देते आणि याचा प्रोडक्ट कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आणि आज मी दाखवलेला मस्तपैकी असा हा प्रोडक्ट जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा आपण अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.